सोलापुरातील पत्रकारांनी मानले मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे आभार. प्रवक्त्या ज्योती वाघमारे यांचा सत्कार. राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सोलापुरातील पत्रकारांच्या गृहनिर्माण प्रकल्पासाठी विशेष बाब म्हणून 7 कोटी रुपये तातडीने मंजूर केले. त्याबद्दल सोलापूर श्रमिक पत्रकार संघामध्ये अध्यक्ष विक्रम खिलबुडे आणि त्यासाठी प्रयत्न करणाऱ्या शिवसेनेच्या प्रवक्त्या ज्योती वाघमारे यांच्या उपस्थितीत शनिवारी दुपारी 4 वाजण्याच्या सुमारास मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या अभिनंदनाचा ठराव करण्यात आला. सोलापुरातील श्रमिक पत्रकारांसाठी विजापूर रोडला कंबर तलाव शेजारी गृहप्रकल्प उभा राहत आहे. हा निधी मिळवून देण्यात महत्वाचा वाटा असलेल्या प्रवक्त्या ज्योती वाघमारे यांचा श्रमिक पत्रकार संघाच्या वतीने सत्कार करण्यात आला. परंतु खरे श्रेय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनाच द्यावे, अशी विनंती वाघमारे यांनी यावेळी पत्रकारांशी बोलताना केली. ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरुदादा गायकवाड यांनी.
सन्माननीय विक्रम बापू खेलबुडे, महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाचे अध्यक्ष माननीय मनीषदादा केत, दैनिक तरुण भारत संवादचे संपादक माननीय विजयकुमार मालक देशपांडे, आमचे बंधू सागरदादा सुरवसे, किरणदादा बनसोडे, युवा सेनेचे जिल्हाप्रमुख आमचे बंधू प्रियदर्शनदादा साठे, ज्येष्ठ पत्रकार अविनाशी कुलकर्णी सर आणि उपस्थित सर्व माझ्या पत्रकार बंधूंनो, सर्वप्रथम मला तुम्हाला सगळ्यांना एवढंच सांगायचं आहे की आजचा सत्कार हा खरं तर तुम्ही माझा सत्कार केला नाही पाहिजे, तर हे सगळं श्रेय हे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांचं आहे. त्यांच्यामुळे हा आपल्याला निधी मिळालेला आहे. त्यामुळे आपण खऱ्या अर्थानं आभार सगळ्यात आधी जर कोणाचे मानायला हवे असतील तर महाराष्ट्र राज्याचे लाडके संवेदनशील मुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांच्या आदेशामुळं आणि त्यांनी जी काही अडचण असेल, मग ती टेक्निकल अडचण असेल, इतर कुठली असेल, त्या सगळ्या बाबी बाजूला ठेवून आपण GR जरी बघितला तर त्यामध्ये विशेष बाब म्हणून साहेबांनी आपल्याला हा निधी दिलेला आहे. त्यामुळे एकदा आपण सर्व पत्रकार बांधवांनी जोरदार टाळ्या वाजवून मुख्यमंत्री साहेबांचं अभिनंदन करूया.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.